नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे दोन व्यापारींमध्ये सिनेस्टाईल मारहाण. नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावात दोन प्रतिष्ठित व्यापारीमध्ये सिनेस्टाईल तुफान मारहाणीमुळे एक जबर जखमी झाल्याची घटना घडली असून सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्वप्नील परमेश्वर अग्रवाल राहणार विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली होती. सदरची जागा संदीप सुभाष अग्रवाल राहणार विसरवाडी यांना घ्यायची होती. जागा न मिळाल्याचा राग त्यांच्या मनात होता. दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास स्वप्नील अग्रवाल मस्जिद रस्त्यावरून घरी जात असताना संदीप सुभाष अग्रवाल, नयन संदीप अग्रवाल, रोनक संदीप अग्रवाल, दीपा संदीप अग्रवाल यांनी स्वप्नील यास उभे करून त्याचे कॉलर धरून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून विटांच्या तुकड्यांनी तोंडावर नाकावर मारहाण करून जखमी केले आहे. मारहाणीत त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन, हातातील ब्रेसलेट तुटून पडून नुकसान झाले आहे. जखमी स्वप्नील अग्रवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.